Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
हा लंके साहेब, राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही, तुम्ही राहतेचे पारनेरची जनता ठरवी ना मला आमदार करायचं का नाही. मी तर सांगितलं त्यांना, तुमच्या चिरंजीवाला लाडके त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार.
एक नंबर.
हा, जे काय असेल ना डोक्यात हवा सत्तेची, पैशाची, जनता बदलली ना सगळं काय बदलत. राजाचा सुद्धा रंग झालेला आहे, राजाला रंग झालेला आहे. त्यामुळे गर्वाचं घर सुद्धा खाली राहतं. मी आता आता येते व्हिडिओ ऐकलं इंदुरीकरांचं, जायकवाडीचं एकशे पाच टीएमसीचं धरण सुद्धा कोरडं झालं. हा सगळा निसर्गाचा नियम आहे, त्यामुळे दिलाय ना धडा, सत्तेचा वापर सत्कार्यासाठी करा.
लंके साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.